नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत sarjabalirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार छान आहे, त्याच्यामुळे आपण या व्हिडिओला लाईक देऊ शकता आणि कमेंट करून सांगा की माझी ही ॲडव्हान्टा ज्वारी कशी आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हा व्हिडिओ तयार करण्यासाठी कारण असं आहे मित्रांनो, ही जी ज्वारी मी पेरणी केली आहे ही 3 चाचं एक फड्डीमध्ये 3 चाचं अशी पेरणी केलेली आहे मित्रांनो. आपण सरासरी तर दोनच चाचं पेरतो मित्रांनो, पण ही बघा, ही एक, ही दोन आणि तीन. तर मित्रांनो, ही आता ही माझी ज्वारी निसवाडवर येऊन गेली आहे, आपण बघू शकता. ठीक आहे, आणि कमेंट करून मला सांगा की ही माझी ज्वारी कशी आहे. ठीक आहे, आणि 3 चाचं पेरलेली मित्रांनो. सहसा शेतकरी हे आपले दोनच चाचं एक फड्डीमध्ये किंवा एक सारीमध्ये पेरणी करता मित्रांनो, पण मी ही आपण बघू शकता पूर्ण पुरेपूर ही निसवाडावर येऊन गेलेली आहे. काय बघू शकता मित्रांनो, 3-4 प्रकारची फवारणी मारलेली आहे, त्याच्यानंतर मटेरियल दिलेलं आहे. काय बघू शकता. आणि आपण जो विचार करतो मित्रांनो की बाबा एका फड्डीमध्ये 3 चाचं पेरल्यानंतर हे कणीस छोटं येईल का मोठं येईल, तर आपण प्रत्यक्ष बघू शकता. ठीक आहे, हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, 1, 2 आणि 3 ही एक फड्डी असते मित्रांनो. अजून मी तुम्हाला पुढे माझी ज्वारी दाखवतो. काय मित्रांनो, ही माझी पूर्ण 2 एकर क्षेत्रात ही ॲडव्हान्टा ज्वारी पेरणी केलेली आहे, आपण बघू शकता. हे बघा, मित्रांनो, याला पहिला डोस 18-10 दिला होता. त्याच्यानंतर 20-20-0 युरिया आणि पोटॅश हे तीन गोष्टी दिलेल्या आहेत मित्रांनो. आपण बघू शकता, ही माझी ज्वारी काय. खूप चांगल्या प्रकारे हिची निसवाड झालेली मित्रांनो, आपण बघू शकता ना. आणि हिला आतापर्यंत 4 पाणी हे झालेले आहेत मित्रांनो. आता अजून एक पाणी हिला द्यावं लागेल. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे खनिज बघा मित्रांनो कसं आहे. ठीक आहे. आणि ह्या आठवड्यात ही पूर्ण निसवाडवर येऊन जाईल. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, या प्रकारची माझी ज्वारी आहे. तुम्ही पण पेरू शकता किंवा तुम्ही पण करू शकता मित्रांनो. 3 चाचं पेरणी करायला काही घाबरू नका, बिनधास्त पेरू शकता. फक्त एक बॅग जास्त द्यावी लागते. जमिनात असलं तर पीक ॲटोमॅटिक होडून घेते मित्रांनो. तर मित्रांनो, ही आता मी तुम्हाला वरून कुंड्यावर चढून ही माझी ज्वारी दाखवतो. ठीक आहे. अजून मी हा व्हिडिओ 15 दिवसानंतर तुमच्यासाठी बनवीन की कोणत्या पोझिशनमध्ये कणीस भरला गेला आहे. ठीक आहे मित्रांनो, शेतीविषयी माहिती मिळवण्यासाठी sarjabalirajaला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. नाही जर जमलं तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. ठीक आहे. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओला.